आपल्याला योग्य आलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही आमचं काम करतोय. भाऊंनी आणि भाऊंचे जे काही सहकारी आहेत, आता तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की आता बरेच जण ज्यावेळेस आम्ही फिरतो त्याच लोक आम्हाला सांगतात की पाहुण्या रावळ्यांचं काय. आता मनोजला इतकं टेन्शन आलं की धर्मसंकट पडले, आईला आता काय करायचं. आमचे जे काय पाहुणे रावळे असतील ते आपण सगळे आता निवडणुकीनंतर पाहुणे रावळे आपण नंतर आपण ती गोष्ट बोलू. आता मला त्याच्यावरती जास्त काही बोलायचं नाही, कारण की बऱ्याच जणांना असं अपेक्षित आहे की मी काहीतरी भडकाऊ बोलावं. तशातला जर मी भडकाऊ बोललो तर मला कान दबडणारी माझी जास्त आहे. मला लगेच म्हणते तू आत्ताच बोलायला लागला. तर आता माझा स्वभाव तसा आहे, तर मी काय शांत बसणारा माणूस नाही, मी कुठल्याही गोष्टीला अन्याय सहन करणारा माणूस नाही. ज्यावेळेस नगर शहरात फक्त मिरवणूक झाली गेली त्याच्यानंतर तुम्ही सुद्धा सर्वांनी पाहिलं की बऱ्याच टीका कोतकर कुटुंबियावरती होत गेल्या. कुठल्या कुठल्या परिस्थितीत कशा कशा टीका झाल्या त्याच्यात मला कुठलीही काही खुलासा करायचा नाही, पण आपण फक्त नगर शहरात फक्त मिरवणूकच केली. आज कुठल्याही वार्डामध्ये जाऊन कुठल्या कार्यकर्त्यांना भेटलो नाही, कुठल्या मतदारांना भेटलो नाही, तर इतका धाक, इतका धसका अख्ख्या नगर शहराने पाहिला. त्याचा धसक्याचं कारण असं आहे की बऱ्याच दिवसापासून काही काही इच्छुक लोक असतील, अडीच अडीच तीन तीन चार चार वाजता चार चार वर्षापासून त्या तयारी करतायत की मिरवणूक संपल्यानंतर दुसऱ्या दुसरी दुसऱ्या दिवशी त्या कार्यक्रमात ज्यावेळेस मी गेलो त्याच नगरचे ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नेते त्यांनी मला धरलं. ते म्हणले की तुझं नेमकं चाललंय काय? मी म्हणलं माझं काहीच चाललं नाही, मी फक्त नगरला गणपतीची मिरवणूक करायला गेलो, पण त्याच्यात तुमच्या मनात काय चाललंय हे थोडं मला उलट दिसतंय. त्याच्यामुळे तुम्ही काय त्या गोष्टीचे काय टेन्शन घेऊ नका. ते तू ज्यावेळेस मिरवणूक करून तुम्ही मिरवणूक करून गेले त्यावेळेस बरंच त्याच्या त्याच्या आधी आता मला हे बोलावं लागलं. जर बोललं नाही तर जे काही इच्छुक असतील त्यांनी लोकांनी जे काय मध्ये काही पेपरमध्ये बातम्या दिल्या, त्यांनी मिरवणुकीनंतर त्यांनी इतका धसका घेतलाय की बाबा हो, आपण अडीच तीन तीन चार चार वर्ष जे काय आपण फिरतो, जे काय आपल्याला अडीच वर्षाचे अडीच वार्डाचे ज्यांनी आपली मिरवणूक म्हणून हिंडवल्या गेली, त्या त्या व जे इच्छुक लोक असतील त्या त्या भागातल्या प्रत्येकाने एक एक आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपली इच्छुकांची व आपल्यावरती बोलणाऱ्यांची, आपण जे जे लोक बोललात त्या त्या लोकांची कॅपॅसिटी किती आणि आपली कॅपॅसिटी किती. आपली कॅपॅसिटी कमीत कमी अडीच वार्डाची तर आहे, अडीच वार्ड असं लोकांच्या म्हणण्यावर. ज्या ज्या लोकांनी पाहिलं त्यांनी नगर शहरात पाहिलं की ही कॅपॅसिटी अडीच वार्डाची आहे का अख्ख्या नगर शहराची. त्याच्या वेळेस साध्य होत नाही. आता तुम्ही म्हणताल की मागच्या मिटिंगला आम्ही ज्या मिटिंग घेतली गेली त्या मिटिंग फक्त आमची युवा सर्व सहकाऱ्यांची होती. त्यावेळेस काही कुठली गोष्ट अशी अपेक्षित नव्हतं की आपण महानगर आपल्या विधानसभेची निवडणूक आपण केली पाहिजे अशातला कुठला काही डोक्यातला प्लॅन नव्हता. पण त्यावेळेस बोलता बोलता सगळ्यांची अपेक्षा होती की हे पण बोला, पण मामा आपण जोपर्यंत नगर शहरात मिरवणुकीसाठी जाऊ शकलो नाही त्याच्या आधी बोलणं आहे उचित होऊ शकत नाही. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण नगर शहरामध्ये आपले केडगावचे सर्व सहकारी ज्या सर्व सहभागी झाल्या त्या सहभागी झाल्यामुळं नगर शहरामध्ये चांगल्या चांगल्या लोकांना चांगला चांगला हादरा बसला. त्याबाबत काही कुठली गोष्ट लपून राहिली नाही. त्याच्यामध्ये आपण ज्या नगर शहरामध्ये गेलो लोकांना नंतर त्याच्यानंतर टीका झाली की महानगरपालिकेचे कर्मचारी असतील, मार्केट कमिटीचे कर्मचारी असतील, काही हमाल असतील, ह्या लोकांना घेऊन नगर शहरामध्ये घेऊन आले. त्याच्यानंतर काही पोस्ट पडल्या, अडीच वार्डाची मिरवणूक, हा साडेतीन साडेतीन वार्डाची मिरवणूक. आता मी ज्या पोस्ट वाचली वाचली त्यास मी म्हणलं आपण आता नगरकरांना प्रत्येक जे जे लोक असतील टीका करणारे त्यांना एक गोष्ट आपण दाखवून दिली पाहिजे की आमचे साडेतीन वार्ड नाही, आमचे अडीचच वार्ड आहेत. पण अडीच वार्ड काय करू शकतात हे आता इथून पुढे दाखवेल अख्ख्या नगरच्या जनतेला. पण ज्या ज्या लोकांनी आपल्यावरती टीका केली त्या लोकांना दाखवायची गरज आता वेळ आलेली आहे. ज्यावेळेस नगर शहरात आपण मिरवणूक केल्यानंतर ज्यावेळेस आपण लोकांना मी भेटलो त्या मिरवणुकीत सुद्धा मला असं वाटलं की आपण कुठेतरी चुकतोय, आपण काहीतरी लोकांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. तर मिरवणुकीपर्यंत कुठलीही गोष्ट काय अशी काही नव्हती की निवडणूक केली पाहिजे किंवा निवडणूक नाही केली पाहिजे. आता तुम्ही म्हणता की या मुद्द्यावरती नेमकं तुमचे तुमचं कुटुंब ठाम आहे का? आता तुम्हाला सांगतो, कुटुंब ठाम आहे का नाहीये म्हणून मी साक्षीदार सगळे जुने लोक बोलवले.
की जुन्या लोकांनी आता हे सगळं ठरवायचं की एकोणीसशे नव्याण्णव पासून जे काही तुमच्या मनातली.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, अहमदनगर. Celebrate new era in A L Entertainment.